नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा एपिसोड तुम्ही पाहिलाच असेल आणि आजच्या एपिसोडमध्ये जे काही तुम्ही पाहिलं आहे त्यावरून तुम्हाला नक्कीच उद्याच्या एपिसोडची देखील उत्सुकता लागली असेल. म्हणूनच उद्याच्या एपिसोडची फार उत्सुकता ताणून न धरता उद्याचा एपिसोड देखील खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण उद्याच्या एपिसोडमध्ये असं काहीतरी घडणार आहे जे सगळ्यांच्याच आयुष्याला वळण देणार आहे. तर नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा, नंदिनी आणि काव्या पार्थ कोर्टामध्ये असतात. त्या ठिकाणी त्यांनी डिवोर्स पेपर सबमिट केलेले आहे. पण आता झालं असं आहे की आता त्या दोघांच्याही वकिलांनी त्यांना एक सजेशन दिलेलं आहे की तुम्ही सह्या तर केलेल्या आहे, पण आता तुमच्याकडे 6 महिने आहे. 6 महिने तुम्हाला एकत्र राहायचं आहे आणि ह्या 6 महिन्यांमध्ये नेमकं तुमच्या संसारात काय घडणार आहे, सकारात्मक घडणार आहे की नकारात्मक, हे तुम्हाला पाहायचं आहे. हवं तर तुम्ही ही एक संधी समजा. आता हा संसार टिकवायचा की मोडायचा हे सर्वस्व ह्या 6 महिन्यांवर अवलंबून असणार आहे. आता हे ऐकल्यानंतर त्या चौघांनाही थोडासा धक्का बसलेला आहे, कारण आता 6 महिने पुन्हा आपल्याला एकत्र घालवायचे आहे आणि आता हे 6 महिने कशा पद्धतीने जाणार आहे हे प्रश्नचिन्ह चौघांच्याही डोळ्यासमोर आहे. पण खरं तर हे 6 महिने आपल्या आयुष्यामध्ये नवीन काय घेऊन येणार आहे हे त्या चौघांनाही ठाऊक नाही, पण आपल्याला मात्र खूप मजा येणार आहे हे सगळं पाहण्यासाठी. त्यामुळे ते पाहणं खरंच मजेशीर ठरणार आहे. पण आता दुसरीकडे गुरुजींनी पुन्हा एकदा असं काही भाकीत केलेलं आहे ज्याने सगळं काही विस्कटलेल्यासारखं दिसून येत आहे. आता हे जे गुरुजी आहे ना, ते नेहमी असं काहीतरी सांगतात ज्याने आपल्या जीवाला घोर लागतो. आजही त्यांनी असंच काही सांगितलं आहे. कारण वसुताई आणि रम्या गुरुजींशी बोलण्यासाठी येतात आणि रम्या त्या गुरुजींना विचारत असते की गुरुजी मला सांगा की मी पार्थच्या सोबत राहील का, आमच्या दोघांचा संसार पुढे जाईल का, पार्थ माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल का, वगैरे वगैरे सगळं काही ती अगदी भरभरून विचारत असते. आणि त्यावर गुरुजी लगेचच म्हणतात हे जे काही आहे ते अगदी असंच होणार आहे. आता जेव्हा गुरुजी अगदी असंच होणार आहे असं म्हणतात ना, तेव्हा मात्र रम्याच्या आनंदाला अगदी उधाण आलेलं आहे. दोघीही प्रचंड खुश आहे. त्यामुळे गुरुजी पुढे काय सांगत आहे हे ऐकण्याच्या अगोदरच दोघीजणी खूप आनंदाने उड्या मारायला लागतात. पण गुरुजी पुढे काय सांगणार आहे हे मात्र त्यांना अजूनही कळालेलं नाही, पण ते आपल्याला मात्र नक्कीच थोडंसं समजलेलं आहे. तर तुमचा काय अंदाज आहे, तुम्हाला काय वाटतं, गुरुजींनी काय सांगितलेलं असेल हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि उद्याचा एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून पुढचा एपिसोड तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.